तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या आवडत्या कट्ट्यावर, म्हणजेच three sixty katta. आणि आज आपण आलेलो आहोत निकतवरी लेन सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ, ज्याला पर्यावरणाचा राजा म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच गिरगावचा राजा. आणि आज आपल्याबरोबर आहेत गणेश दादा, पर प्रमुख कार्यवाह ते आपल्या मंडळाचे सांभाळतात. दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर दादा, गिरगावचा राजा ह्या मंडळाची सुरुवात कोणत्या साली झाली होती आणि तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास काय सांगाल?
Girgaoncha राजा या मंडळाची स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावीस साली. म्हणजे लोकमान्य टिळकांनी जेव्हा गिरगावात एकोणीसशे त्र्याण्णव अठराशे त्र्याण्णवला गिरगावात आपल्याकडे उत्सव सुरू झाला आणि तीच एक प्रेरणा होती की आपण काही ना काहीतरी समाजाला एकत्र आणण्यासाठी करणं खूप गरजेचं आहे आणि त्या प्रेरणेतून या मंडळाची स्थापना झाली.
बरोबर.
आणि हळूहळू कालांतराने म्हणजे गणपतीची सुरुवातीला एक फुटाची मूर्ती होती आणि त्या एक फुटाच्या मूर्तीपासून कालांतराने आज गिरगावचा राजा हा चोवीस फुटाचा दिसतोय.
हां.
पण गिरगावचा राजा हे नाव जे आहे ना, हे गिरगावचा राजा नाव हे म्हणजे मंडळाने ठेवलेलं नाही. मी आता जसं तुम्हाला दिसतं की राजा, महाराजा, युवराज वगैरे, हे एकोणीसशे त्र्याऐंशी साली पहिल्यांदा जेव्हा मंडळाने विचार केला की आपण काहीतरी मोठं केली पाहिजे मूर्ती, म्हणजे विचार हाच होता की आपल्याला मातीचीच मूर्ती करायची आहे.
हां. बरोबर. वा,
आणि तेव्हा पहिल्यांदाच आपण अठरा फुटाची सिद्धिविनायक घडवला गेला आणि तो सिद्धिविनायक एवढा सुंदर झाला की टाइम्स ऑफ इंडियाने आपल्याला हे नाव दिलं की किंग ऑफ गिरगाव. आणि त्यानंतर मग आजपर्यंत लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेला हा गिरगावचा राजा म्हणून प्रसिद्ध झाला.
गिरगावचा राजा म्हणून प्रसिद्ध झालाय. वा वा वा. तर दादा, आत्तापर्यंतच्या ह्या प्रवासामधला एखादा अविस्मरणीय असा क्षण मंडळातला?
क्षण भरपूर आहेत, म्हणजे अविस्मरणीय म्हणजे आता असं एखादा क्षण सांगू शकत नाही, कारण का या मंडळाने खूप वेगवेगळे कीर्तिमान स्थापित केलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आमच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट होती की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेव्हा त्यांच्या मन की बात कार्यक्रमात दोन हजार सतरा साली मंडळाचा गौरव केला आणि म्हणजे ते एक सुखावल्यासारखं होतं की आपण जे करतोय एवढे वर्ष समाजासाठी, आणि म्हणजे फक्त उत्सव करणं महत्त्वाचं नाही आहे, तर उत्सव करता करता समाजाला एक संदेश देणं हे खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर. देणार हे खूप गरजेचं आहे.
आणि त्याचा कोणतरी एवढी म्हणजे प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखली जाते अशी व्यक्ती जर आपल्याला, भारताची प्रमुख व्यक्ती आपल्याला जर हा गौरव करते तर तो एक महत्त्वाचा क्षण होता आमच्यासाठी.
आपला गौरव करते. क्या बात आहे, क्या बात आहे. खूपच अभिमानास्पद असा ही मुमेंट असेल तुमच्यासाठी.
नक्कीच.
आणि दादा, जसं आपण ह्या वर्षी बघतोय, ही जी सजावट आहे, या सजावटीबद्दल काय सांगाल या वर्षीची?
जसं मी तुम्हाला सांगितलं की दोन हजार सतराला आम्हाला तो बहुमान मिळाला, त्यानंतर मंडळाने एक विचार केला की आपण जी सजावट करतोय या सजावटीमधून पर्यावरण रक्षण, संरक्षण आणि जतन हे तिन्ही संदेश समाजाला गेले पाहिजेत.
बहुमान. संरक्षण. वा,
आणि मग तिथपासून आमचं काम सुरू झालं आणि तिथपासून आजपर्यंत आपण डॉक्टर सुमित पाटील यांच्याबरोबर काम करतोय. आणि कला दिग्दर्शक असल्यामुळे आपण वेगवेगळ्या गोष्टींवर पर्यावरण रक्षणासाठी काम करतोय.
वा,
त्यातलीच ही यावर्षी जी संकल्पना आहे ती बांबू, कारण का बांबू ही अशी गोष्ट आहे जी सामान्य शेतकऱ्यांपासून ते मोठ्या मोठ्या धनाढ्यांपर्यंत त्यांच्या घरामध्ये आपल्याला सापडते.
बरोबर.
मग ती सजावटी असेल साठी किंवा मंडप बनण्यासाठी असेल. आपला जन्म झाल्यापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत बांबूची अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण का तिरडी पण बांबूची बांधली जाते आणि पाळणा पण बांबूचा केला जातो.
महत्व आहे. केला.
आणि अशा प्रकारच्या बांबूने आपण यावर्षी इथे अठ्ठ्याण्णव गोष्टी बनवलेल्या आहेत ज्या सर्वसामान्य माणसं आपल्या घरामध्ये वापरू शकतात.
वा
म्हणजे टूथब्रशपासून, सकाळच्या उठल्यापासून टूथब्रश वापरल्यापासून ते महिलांच्या मासिक पाळीमध्ये वापरण्यात येणारे सॅनिटरी पॅड, त्याच्यानंतर सॉक्स, टी शर्ट, टॉवेल, ह्या सगळ्या पण गोष्टी आपण बांबूने बनवलेल्या मागवलेल्या आहेत आणि त्याचे प्रदर्शन इथे केलेले आहे.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. खूपच उत्तम अशी संकल्पना आहे दादा. त्यासोबतच आपली जी मूर्ती आहे याचं खूप वैशिष्ट्य आहे. तर दादा हा जो फेटा आहे, पुन्हा त्यानंतर आपण जे सोंडेवर जो श्रीकृष्ण बघतो त्याचं काय दादा एक महत्व आहे?
बघा, गिरगावचा राजा हा फेटा आधी नव्हता, म्हणजे गेले पंधरा वर्षापासून आपण फेटा फेटाधारी सुरुवात केली आणि काल परवाच आम्ही एक जागतिक विक्रम पण केला फेट्याचा.
फेटाधारी सुरुवात.
जो हा फेटा जो दिसतोय हा खालतून खूप छोटा दिसतो तुम्हाला, पण त्याची उंची सहा फूट आहे आणि त्याचा घेर पंधरा फूट आहे.
येस,
हा एवढा मोठा आहे. त्याचा जो चेहरा आहे गिरगावच्या राजाचा तो दहा फुटाचा चेहरा आहे.
बरोबर.
आपण आत्ता ते बसताना तुम्हाला कळणार नाही, जर तुम्ही वरती त्याच्या जवळ जाल तेव्हा तुम्हाला कळेल की एवढा मोठा चेहरा आहे.
चेहरा आहे.
श्रीकृष्ण जर म्हणालात ना तुम्ही, तर श्रीकृष्ण ही या गल्लीमध्ये सर्व प्रकारचे सण होतात त्याचं एक प्रतीक आहे.
हा,
आणि हा श्रीकृष्ण खूप वर्षांपासून आहे, म्हणजे माझा जन्म झाला नव्हता त्याच्या आधीपासून हा श्रीकृष्ण सोंडेवरती आहे, म्हणजे अशी त्याची परंपरा आहे.
वा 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 वा, क्या बात,
आणि साडेतीन टन साडेतीन टनाची मूर्ती आहे आपली, जी हेविएस्ट मूर्ती म्हणून पण ओळखली जाते आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे.
वा, ओळखली जाते. क्या बात आहे. नक्कीच नक्कीच, खूपच सुंदरच. आणि इतकी मोठ्या ज्यावेळी जो चेहरा आहे तर ती आखणी जी आहे डोळ्यांची ती खूपच उत्तम रित्या केलेली आहे. तर आपल्या मूर्तिकारांबद्दल काय सांगाल दोन शब्द?
मूर्तिकारांचं म्हणजे त्यांचं कौतुक हे आहे की गिरगावच्या राजाचा कुठलाही साचा नाही आहे.
बरोबर
म्हणजे आजपर्यंत गिरगावच्या राजाने कधी चेहऱ्याचा साचा बनवलेला नाही आहे. फक्त ते हाताचे जे मोल्ड आहेत ते आपले जे चांदीचे हात आहेत त्याच्यामध्ये ते आपण फक्त पेपर मॅशचे आपण करून घेतो, पण बाकी पूर्ण मूर्ती जी आहे ही हाताने जशी जसे हात फिरतील तशी ती घडत जाते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. वा,
आणि ती गिरगावच्या राजाची कृपा आहे या सर्व भक्तांवर की तो स्वतःचं रूप स्वतः घडवून घेतो आणि हुबेहूब घडवून घेतो दरवर्षी.
स्वतःच घडून घेतो दरवर्षी दरवर्षी
आणि आखणीचं म्हणाल तर आपलं आखणी करणारा जो आपला जो मूर्तिकार आहे, त्याचं नाव विसरलो मी, संदेश म्हणून, तर तो आपला गीतेश गीतेश पवार. तर गीतेश दरवर्षी आपली आखणी करतो आणि वेगवेगळे रंग या डोळ्यांमध्ये भर भरले जातात आणि जणू काही त्याचा जिवंतपणा त्याच्या हातांमुळे येतो तो.
तो त्याच्या हातांमुळे येतो. नक्की नक्कीच, खूपच सुंदर. तर आता एक शेवटचा प्रश्न, ते म्हणजे आपल्या गिरगावच्या राजाचं तीन शब्दामध्ये वर्णन जर करायचं झालं तर ते काय असेल?
पर्यावरणपूरक.
वा, क्या बात आहे, क्या बात आहे. खूपच धन्यवाद. खूप छान माहिती दिली दादा आणि खूप वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you so much.
धन्यवाद.